एकनाथ शिंदेंच्या काळातील योजनांना लागणार कात्री. सुमारे 2 लाख कोटी रुपयांची वित्तीय तूट आणि कर्जाचा वाढता बोजा असे होत असल्यानं विधानसभा निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं केलेल्या लोकप्रिय घोषणांना कात्री लावण्याचा विचार आता फडणवीस सरकार करत आहे. लाडकी बहीण योजनेतून अपात्र महिलांना वगळण्यात आल्यानंतर आता मुख्यमंत्री तीर्थदर्शन, शिवभोजन थाळी, आनंदाचा शिधा, लाडका भाऊ, महिलांसाठी गुलाबी रिक्षा अशा योजना काही प्रमाणामध्ये गुंडाळण्यात येण्याची शक्यता आहे. वित्तीय प्रमाणात तूच वाढत असल्यानं काही लोकप्रिय घोषणांवरील खर्च कमी करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांचं धोरण आहे. आगामी अंतसन अर्थसंकल्प काहीसा कठोर असेल हे अजित पवार यांनी या अगोदर सूचित केलं होतं, परंतु या योजना एकदम बंद केल्यास टीका होण्याची शक्यता गृहीत धरून त्यांच्या निधीच्या तरतुदीत कपात करण्याची संकेत वित्त विभागाच्या उच्च पदस्थानी दिले आहेत. Bureau report, superfast Buldhana उन्नती, उपसंपादक एकनाथ सवटकर.